हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, संध्याकाळ झाली का शुभ्रा?
हो, चालली.
तुला साखर इथं साखर लागली आणि तशी करते. मस्त अशी छानपैकी तिने बिर्याणी खाल्ली आणि आता तिखट लागलंय असं तिचं म्हणणं. म्हणजे आता आपण मोठे खातो पण तिला तिखट लागतं ना, मग साखर खाल्ली. कशी झाली चिव बिर्याणी? छान का अनुष्का?
हा, छान झाली.
मस्त असं टेस्टी टेस्टी बेत आहे आज. ह्यांच्यात यात्रा आहे म्हणल्यावर बेत तर असायलाच पाहिजे, असं काम आहे ना.
हम्म, नव्हतं काय नियोजन,
अचानक झालं असं पण लय राबावं लागतं.
आपलं केलं.
चपात्या आणि पनीरची भाजी,
पनीरची भाजी, चपाती असं ठरलं होतं.
श्रीखंड, कुरडया, भातवड्या असं लय करावं लागतं. त्यापेक्षा आपलं झालं होय.
हम्म.
आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते, गोडाच्या स्वयंपाकापेक्षा तिखटाचा स्वयंपाक लगेचच होतो, उरकतो लगेच असा.
आवडते लगेच.
धर तुझ्या हातात.
हम्म, पाणी.
तर झाला केला, आम्हाला सगळ्यांना आवडतं म्हणून केले. तर छानपैकी
हो, काशी बिर्याणी केली, आपली साधीच केली आहे.
मस्त झाली पण वाफ निघती छान अशी
हम्म. इकडं अशी थोडीशी करी केली आहे, रशी केली रशी.
ग्रेव्ही टाईप हवा किती छान केले मस्तपैकी.
हा, आणि आपल्या भाकरी केल्या तर.
भाकरी, राईस आणि भाजी छान असा मस्तपैकी मेनू
हम्म. बस का साखर?
बाद झाली. तर चाललंय, पोरींला भुका लागल्या होत्या म्हणून जेवायचं चाललंय. आता आम्ही पण जेवून घेतो, म्हणजे झालं निवांत.
हम्म.
मग जत्रा जाऊन फिरून हिंडून आलो, आल्यापासून काय व्हिडिओ नाही काढला. ह्यात करी केली, हम्म ग्रेव्ही मस्त अशी, हा चिकन करी छान अशी. हम्म तर असू द्या, म्हणलं थोडासा व्हिडिओ काढावा, काय का चाललंय काय नाही. तर आता उद्या सकाळ, bye bye, उद्या सकाळ.
Bye bye, good night. उद्या सकाळचं आहे का?
हम्म गुड मॉर्निंगला आता डायरेक्ट.
बाय बाय. बाय कर की, बाय बाय. तिकडे बघ की.
तिला आता झोप आली, झोप.
हम्म.
जायचं की काय म्हणता?
घे झाडून मग मी व्हिडिओ करते. काय नाही, आता आवरलंय सगळं, आता
उरका की कवा उरकायचं, आम्हाला जायचंय घरी.
झालं भांडी घासून, आता लगेच डोकं विचारते.
डोकं इचरायचं, व्हिडिओ काढायचा आहे, <laughs>
आणि झालं व्हिडिओ काढला की झालं, डोकं विचार म्हणजे डोकं विचारलं की झालं. आणि थोडं डोकं विचारू दे, अजून विचारलं नाही, काम आवरायचं चाललंय.
मग व्हिडिओच काढत आवरायचे, बाकी सगळं आवरलं.
मम्मी हाका मारते या.
तर इकडं ज्ञानेश्वरीची काल काय गाठ पडली नाही जत्रत, इतकी दंग गावच्या जत्रेत की मामीलाच विचारली.
हम्म ज्ञानेश्वरीचं काय
गेल्या वेळेस पाण्यात बसवलं होतं मला, ह्या वेळेस बसवलं का ग?
अहो तुम्ही माझ्यासोबत नव्हतात.
तुम्ही दिदू वहिनीतच दंग झाला, मला विसरला.
मी उलट तुमच्यावर येणार होती पण तुम्हीच गेला. मी घरी आली परत मी म्हणलं का नाही ह्यांच्यासोबत एकदा जावं घरच्यांसोबत, पण तुम्ही आला गेला तर मी काय करू.
आणि आम्ही गेलो चिंगी रिंगी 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 नेलं, पळवत नेलं, पळवत आणलं, पायाही पडलो. मेन काम तर
आम्ही फुल टू धमाल दोन्ही पाळण्यात पण बसलो, जम्पिंग जपाक. फक्त मिकी माऊस मध्येच राहिलं बसायला, कारण की बापूच नाही आला.
नाही जायचं का? संध्याकाळी म्हणली असती तर ह्या गाडीवर गेलो असतो की, तुला येते मला येते घेऊन गेलो असतो.
कुठे जायचं पण यात्राच नाही.
तर चला होय व, तेवढी टाकी उचला का आत्याला, जाव उचला, उचलते ती पोटात दुकान ज्ञान राहू दे, ती उचलत्यात.
आहो बारीक आहे व, काय मोठी वय, किती जर केलं तरी बारीकच बाळ आहे किंवा मामीसाठी काय मोठं आहे का व. तर चला गबस रडीन मी.
माझी मामी ग किती काळजी माझी.
तर हाय अण्णा पण आत हाय.
नाही नाही, माझे मामी इमोशनल होती लगेच.
आंघोळ ही केली ना, आंघोळ करून आवरून केस विचरावा तर नटावा थोडंफार.
हम्म. अहो विणी घातली की मग अशीच
केस तिची आहे तर बारकी बारकी हो का एवढीच, अजिबात हालत नाही इकडं नाही तिकडं. आणि आकाश कंदील खूप छान आणल्यात बरं का, मला लय आवडलं.
म्हणून विणी
होय आकाश कंदील बघा किती छान आहे इथं, एवढी एवढीच नाजूक नाजूक.
कलरच गेलं पण अजून.
तर हाय आत्यांची चालली मरणाची गडबड. होय आत्या भय ही आल्यात नंदुबाई आल्यात तुमच्या पण.
हा नंदुबाई आले, त्या नंदुबाई आलाय, परत ना लेक आली ज- आणि जावाय आलाय, हाय का नाही?
लेक आली, ही बी लेकच आहे हा.
लेकच आहे मग आता का कोण आहे तवा?
तर हाय तर धरली तर लेकच आहे.
अगं धरली तर लेकच आहे या.
अहो म्हणून तर मी माझ्या आईकडे तर जाते का, ही तर माझीच आई आहे की काय ही होय तवा.
हा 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 आणि मग आस्ता घर जीव लावली सगळं रानचं पाखरू जवळ येतं.
जवळ येत आत्या लय भारी तर
मग मी प्रत्येकाला जीव लावते आणि माझ्याकडे सगळी येते ते,
सगळी येतात, कोण येत नाही, घरदार वाटा सगळा भरून असतो. होय
हाय का नाही बघ बरं. आणि जिंदगीत काहीच नाही मिळवायचं, शेवट हीच येत आणि हीच जात संग.
हा नावच. हा
मूर्ती जाते आणि कीर्ती राहते.
हा
माणसाचे शेवट जन्म ही जीवन पाण्याचा बुडबुड आहे. फुगा येतो पाण्याला आणि ते बुडून जातो.
हा
शेवट हीच आहे या.
हा
काही नाही, किती केलं जन्मात येऊन गाई गाई जन्मात येऊन काही नाही.
नाही.
हा
हा आत्याला लय म्हणी येते का, म्हणी टाईप छान आहे.
हा म्हणूनच म्हणलं
तर तर चाललं त्यांची चालली चहा करायची गडबड. होय
चहा करते आता, तुम्हाला चहा पाजती. जेवण आहे की सोन्या जेवणा सोन्या आज तर आलाय आमच्या घरी पाहुणा.
नाश्ता केलाय थोडा थोडा. आव अहो काल आम्ही तीनदा येऊन गेलो. भाऊ पण तसंच म्हणतात आमच्याकडे आलं नाही तर आल तू, तुम्ही गेलता जत्रेला.
असं ते त्यांच्या पाहुणं नव्हतं म्हणलं राहून जा तिथंच.
अहो माझ्या आजी का नाही तीन वेळा का नाही जत्रा ठरवली आम्ही ते अं, जत्रा फिरा
बघितलं का एवढी मोठी जत्रा आहे होय.
अहो
अगं हरवाय गावच आहे काय चालत आहे माहित नाही आत्याला.
चल त्या त्या बायांचा आपण हिडीव काढू.
हा चला तिकडं बी यायचंय फिरवून अण्णा राहिला अजून.
तिकडे बाया आहे त्या. ए, त्या मांडकी त्या चालल्या त्या.
भांडी घासू का चहा मांडू?
चला तर मस्त असं गार्डन छान फुललंय हा. मस्त पैकी फुलं हे आल्यात. बापू आहेत, बापू काय दावलंच नाही तर.
हो तिकडे ये.
आली की इकडून चाफ्याची फुलं ही आहेत तसली वेगवेगळी आहेत.
हा हो का घरात कशी आमच्या बसले ती.
<laughs> बसल्या झाली की भाऊबीज झाली का?
हा
झाली.
रेश्माताईच्या व्हिडिओवर हाय भाऊबीज. मी आपलं म्हणलं आजी ही दावात
हो आम्या हा ओवाळलं की आम्या.
हा
वाळलं. तर ह्या आत्या आहेत.
हा हो
कुठलं होतं पारवडीचं ना, आमच्या तिथल्याच आहेत.
हा आम्ही पा पारवडीच हाय आम्ही.
<laughs> आमच्या इथल्याच आहेत, आमच्या इथेच हाय पारवडी,
गुजबाई पारवडी जवळच आहे या.
जवळ जवळच आहे.
जवळच आहे या.
हा
आणि हे आत्या इथल्याच आहेत हाय का नाही?
नाही ते आम्ही सख्या बहिणी.
नाही पारवडीची.
अण्णाचा आणि ह्याचा गोट्यांचा
अगं ते बी पारवडीची.
ते पण पारवडीच.
आम्ही आहे ना, तो ऐकून घे ना, आम्ही दोघी जे आहे ना
हम्म
सख्या बहिणी सख्या जावा.
सख्या बहिणी सख्या जावा. ही चौथ्या नंबरची आहे.
तिला माहिती.
म्हणजे आमच्या नंदुबाई सारखं
हा
हा, आमच्या
हा हा
सख्या बहिणी सख्या जावा
नंदुबाई
रेशमावानी ना अश्विनी वाणी.
तसं. हा मला वाटलं हिथले पण आत्या अशाच आहेत
बहिणी वाणी बरोबर.
पण आम्ही असं
की का नाही,
कोण महिना त्या
भांडणं नाही करत, जावा जावा हाय पण.
हिथं राहतेत की एक.
जमना त्या एक.
हा
हो,
हम्म.
लय आत्या तर मला ओळखूच येत नाही कुठल्या कोण.
सहा सहा येत आम्हाला.
तिथल्या सहा त्या त्याच्यामुळे तुला कोणची गेली कोणची आली कळानाच.
आणि ह्या त्या असल्याशिवाय जत्रा वाटतच नाही.
हा हा.
आजी होत्या ना तर सगळेजण यायच्या, लय भारी वाटायचं, हसून खेळून मस्त पैकी.
हो हो. मग हा हा
आता पण येत्यात, पण काल नाही येणं झालं त्यांना, आज आले ते. म्हणजे काल आले ते पण तिकडे होते ना,
हा.
शिळ्या
अजून
आणि तू कधी आली?
झाल्या होय, काय शिळी झाल्या आले ते शिळी
एक एक यायची बघा. होय.
शिळी झाल्या.
काल बारकी म्हणली ती म सोमवारी येते म्हणली भिगवणवाली.
शिळी जत्रा शिळी.
हा हा आल्या ते तर परत ह्या आजी पण आहेत.
रात्री चालते मी तर.
ह्या आजी तर आम्ही लय आवडत.
ही आम्ही दोघी इनी इनी आहे. माझ्या ही भाऊजायची आई आणि
हा, आई.
आ
माझी हीन. माझी पोरगी दिली त्यांच्या पोराला.
आणि माझ्या मुलीची सासू नाही. हा.
आम्ही दोघी इनी इनी भांडण बिंडण करत नाही काय नाही, आम्ही चांगलं राहतो.
आणि केली तर नाही गळे हाणामारी होय, केली तर लय
ही
एकामेकीला नमस्कार.
हाणामारी.
आत्याच्या आई तर आहे का नाही, आत्याच्या आई तर.
हा
आणि इकडे एक ही
आणि ह्या सातवाच्याच आहे, मी पण सातवाचीच आहे.
भाऊजाई.
भाऊज आहे सांगाय नको.
आम्ही दोघी सातवाच आहे. होय.
हा ना, ही कोण आहे ननंद आणि माझ्या भाऊजाईची बी आई.
आणि ही भाऊज आहे.
माझी या दोघी बी म्हणायचं
राग नको.
सोडलं तर पळतंय आणि धरलं तर चालतंय, कुठलंच करा येत नाही आम्हाला.
मग काय तर.
हा कुठलंच करा येत नाही.
आणि हे आमच्या रेशमाची भाऊजाई, सख्खी भाऊजाई, आणि एकच आहे तिला भाव
हा
हा.
भाऊजाई.
तर आलते म्हणले छान असा.
आणि आता आली ती नंदा गोळा करून यायला
हा
नशीब.
आपल्या नंदा घेऊन जाईल आता.
आता जायचं, दोन दिवस राहायचं. धरलं तर तुम्हाला म्हणलं की मी माझ्या मम्मी पप्पाकडे पण जात नाही, विचार ह्याला
हो.
हा, नाही जात.
हा बरोबर आहे ग.
दरवर्षी येते का नाही,
हा दरवर्षी असते.
हा.
हा हितलं ध्यानात ठेवलंय तो सगळं, मला माहिती झालंय.
दरवर्षी येते तिकडं.
हा हितलं ध्यानात ठेवलंय सगळं.
धरली तर लांबची पण जवळची होतात, असं काम आहे या.
नशीब होय.
काय म्हणतोय बापू?
नशीब पोरगी असली मिळाय त्यांना बी नशीब.
हा खरंच अहो देवा सांगते
हा.
आपण सातवाच आहे ना म्हणून नशीब.
या. हा नाही.
आ, या दोघी सातवाच्या. बरोबर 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 सातवाच्या.
आम्ही सातवाच आहे. ही आजी पण आहे तर मी पण आहे, दोघी आम्ही.
सात हो सात सात.
म्हणजे आपल्याला तिकडला भागच म्हणजे असं छान आहे, है का नाही,
वेगळा आहे.
हा
वेगळाच आहे माणुसकीचा चांगला.
हा लय छान आहे छान आहे.
तिकडल्या सगळ्याच मुली छान असतात, सगळ्याच मुली छान असतात अख्ख्या देशभरातल्या
हा, आमच्या सविताला तर अख्खी वस्ती नव्हती ती आमच्या बाचीला.
मग काय. हा हा.
ती पोरगी दिलेली
सगळेजण. तर
मग
अशोकची.
आलते.
काय,
आखी वस्तीच नव्हतं, ती म्हणतात खरंच पोरगी या.
तुमचा आवरा, तुम्ही देवाला जायचंय दोघी जण.
आणि हे बी करते का चांगलं बोलणं हे
हा तू आ-
हा,
ते.
हा हा
आणि
हसून खेळून राहिल्यावर बरं काय जन्मात आहे
आते आहेत.
हो.
हा.
माणसाच्या.
काय नाही काय नाही.
काय नाही,
हा मग.
आमचे राजे एवढी एवढीशी होते तसे नंदा बाळांना धरून आहे.
काय सुद्धा नाही.
सहा जणी नंदा म्हणल्या एखादी सारखं असं केलं असतं.
आणि आईच्याच हातावर लिकीने हात मारायचा होय,
हा.
हा, हा.
सगळ्यांना धरून.
आता कसं काय ध्यानात आलं.
माग तसं पुढं काकाला घेऊन रड हाय का नाही ग?
आईच्याच हातावर लिकीने हात मारायचा असतो. मी पण माझ्या दोन्ही नंदांना लय जीव लावते.
मारला बाया.
हा.
हा मग काय तर.
माझा भाऊ बहीण तिकडे येतं, पण मी इकडे येते आणि नंतर महिन्याभराने तुळशी लग्नाच्या आसपास मग तिकडे जाते.
हा सगळ्यांना.
आणि जपावं लागतं सगळी नाती जपावं लागतं ती.
जपावं लागतं, सगळी जपावं लागतात.
हा, तवा जमत.
आणि नाती जपलं तर ठीक आहे या, नाही तर काही नाही.
हम्म.
काही नाही.
काय नाही, काय नाही.
हा
नाती ही नाती कशाला म्हणते ते कळलं पाहिजे.
आणि हे आमचं पिल्लू या नातू.
हा हिरो शांत नातू आयुष फुले म्हण.
बस लय शांत ती. होय बा, नाव काय तुझं?
खराब झालंय पण आता.
खराब झाले.
नाही त्याला तर वाईट ताप पण दुखणं
खराब झाला ना.
चला तर तुम्हाला बापू
चालू.
वाडी लागलाय तो, वाडी लागलाय.
पण दाखवती. बापू काय व्हिडिओ मध्ये दाखवलं नाही तर माझ्या इथं आल्यापासून म्हणलं बापूला <laughs> निवांत आहे होय हाय तर.
काय नाही बाबा, बसलो आम्ही. हो, पारवडीचं पाहुणं आहे आमचं.
हा
बसलो, येईल त्याच्याबरोबर आता मारावं लागतात की हो.
<laughs> आता तुमच्या गावची यात्रा आहे म्हणल्या सगळे येणारच की हाय की.
हं? हो, येणार येणार येणार.
तर
आणि या म्हणलं होतं सगळ्यांना, आली काय राहिली काय आली हो.
आले सगळे. नाही नाही सगळे आले ते की कोण राहिले तवा.
आले ते पण नाना सायकर ही नाहीत आले.
हा म्हणजे दाजी नाहीत आलं तुमचं.
रामा. हो, बहिणीच्या त्यांना नाही येऊ वाटत, काय करायचं.
<laughs> नाही व न नडी अडचणी असतात त्याच्यामुळे राहिली.
हो, बहिणीनं बोलिवलं नाही.
<laughs> का वा त्या मामांना बोलायला नाही.
हं?
<laughs>
<laughs> असू दे, आता येतो बनसोड्याच्या तिकडं.
आम्हाला जायचंय मोठ्या बहिणीकडं.
हा,
बर बर या
हा.
त्या बायकडे तू जाऊ ना.
जावा. हा हा जावा.
हा, नमस्कार समद्यांना.
तर बापू आल्यापासून मी कालच आली पण बापू गेलत पुरींला गावात आणायला
हम्म. हा, हो.
बाय
म्हणून काय भेटलंच नाही. तर असू
आणि
बाय बाय.
द्या, बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
हा,
तुम्हाला हा हा व्हिडिओ
सांगतात सांगतात.
कमेंट करा, लाईक करा.
कमेंट करा, नक्की आवडेल हा व्हिडिओ. <laughs> आजीला बी माहिती हा. होय बापू, रवी भाऊंमुळे सगळ्यांना माहिती आहे.
हो हो
हा, कमेंट करा,
हो,
लाईक करा, कमेंट
लाईक करा
सगळ्यांना सगळ्यांना.
करा, शेअर करा, सगळं सगळ्यांना माहिती.
आम्हाला. नमस्कार तुम्हाला आमचा.
<laughs> तर बाय बाय.
चला.